लग्नाच्या दुसऱ्या दिवशी नोकरी सोडली आणि या मराठी उद्योजकाने उभा केला महाराष्ट्रातला सर्वात मोठा कुल्फीचा ब्रँड लाडाची कुल्फी. हे आहेत पुण्यातील राहुल पापळ. आठवीमध्ये असताना ते तीन वेळा नापास झाले. या कारणामुळे सुरुवातीपासूनच ते कामाच्या शोधात असताना एका फार्मसी कंपनीमध्ये झाडू मारण्यापासून त्यांनी त्यांच्या कामाची सुरुवात केली. पुढे त्यांना चांगल्या पगाराची नोकरी पण लागली, पण स्वतःचं काहीतरी करायचं हे डोक्यात असतानाच त्यांना कळालं की भारतामध्ये आईस्क्रीमचे भरपूर ब्रँड आहेत, पण कुल्फीचे फारच कमी. आता राहुल यांनी ठरवलं की त्यांना महाराष्ट्रातला सर्वात मोठा कुल्फीचा ब्रँड तयार करायचा आहे. इथूनच त्यांनी स्वतःची कुल्फीची रेसिपी तयार केली, मोठ्या कंपन्यांकडून त्या रेसिपीद्वारे प्रोडक्ट तयार केले व सात एप्रिल दोन हजार अठरा या दिवशी पुण्याच्या गरवारे कॉलेज परिसरातून लाडाची कुल्फी या नावाने पहिली शाखा सुरू केली. फक्त क्वालिटीवर लक्ष दिल्याने पहिल्याच महिन्यात त्यांना यातून एकोणपन्नास हजार रुपयांची विक्री झाली. प्रत्येक वेळी त्यांनी ग्राहकांना क्वालिटी सोबत काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न केला. आठ वर्षांपूर्वी सुरू झालेला हा व्यवसाय आज महाराष्ट्रातला सर्वात मोठा कुल्फीचा ब्रँड म्हणून ओळखला जातो. यासोबतच महाराष्ट्र, भारतासोबत अनेक देशांमध्ये आज लाडाच्या कुल्फीच्या सहाशे पेक्षा जास्त शाखा आहेत.